कोरफड खाताय पण फायदाच होत नाही, मग तुम्ही वापरत असलेली पद्धतच चुकीची आहे. कोरफड खाण्याचे फायदे माहीत आहेत, पण तुम्ही चुकीच्या पद्धतीने खाताय म्हणून त्याचा परिणाम येत नाही. कोरफडीची साल काढू नका, फक्त पारदर्शक जेलचाच वापर करू नका. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्याचे काप तयार करा आणि उपाशी पोटी खा. आणि लक्षात ठेवा, खरं औषध हे कडवट भागातच असते. हो, कडवटपणा हाच औषधी गुणधर्मांनी भरलेला असतो. कोरफड पचन सुधारतं, वजन कमी करतं, त्वचा चमकवतो आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवतं, पण बरोबर खाल्लं तरच. अशा औषधी वनस्पती योग्य पद्धतीने कशा खायच्या हे जर शिकायचं असेल तर आजच फ्री गार्डनिंग सेमिनार जॉईन करा आणि या व्हिडिओला सेव्ह करा, मित्रांना शेअर करा आणि बायोमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून आजच फ्री सेमिनारचा ग्रुप जॉईन करा.